ए सध्या ये तू ये.
सकाळपासून आम्ही मराठा आरक्षणमुळं आलेलो आहोत. वाशी इथं होतोच आम्ही मुक्कामाला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर असं म्हणू लागले की बाबा सदावर्ते साहेब, बाबा मुंबईत येऊन दाखवा, कसं येतात ते बघू. आम्ही म्हणलो बाबा आता मुंबईत आलोच, मग बघा आता आम्हाला तुम्हाला काय करणं होतं आमच्या जन तुमच्या जन. आम्ही आता इथं पहिलं का दंड ठोपटून आलतो, आता मांडे थोपटाय चालू केल्यात म्हणतो.
आणि ते नांगर कोणता आणला म्हणले?
नांगर PSW आणलाय पॉप्युलरचा, 55 HPचा नांगर आहे. स्वराज ट्रॅक्टरला जोडेल आहे, आता लावलेला आहे इतका हातभर. नांगरून पलटी करायचा आणि पुन्हा शक्तिमानचा रोटर आणून बिर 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 फिरून सुबडा साफ करून टाकायचा सदावर्तेचा.
सदावर्ते, तुझ्या डंके की चोट पर मराठे मुंबईमध्ये आगमन झालेत. दाखव येऊन समोर, किती हिंमत आहे तुझ्यामध्ये बघतो आम्ही. एक नाही कोटी मराठी घेऊन आलो डंके की चोट पे. ए सध्या ये तू ये.
आतापर्यंत सरकारने ज्या मागण्या मान्य केल्या नव्हत्या, आता मान्य करेल का?
करावंच लागते द्यायला, मान्य नाही केल्यावर द्यायला मग दाखवू द्यायला मग पुढा हिशेब.
कारण की आतापर्यंत आपलं शांततेत आंदोलन चालू होतं.
एकदम शांततेत होतं, अजून बी शांततेतच मान्य मागण्या मान्य करावं लागतील त्याला.
आणि जो जरांगे पाटलांना विरोध होतोय, बऱ्याच ओबीसी नेत्यांचा यांचा विरोध होतोय, त्याच्या मागे कारण काय आहे?
त्याचं म्हणणं आहे की ज्यावेळेस जरांगे पाटलांना आंदोलन उभा केलंय त्याच पद्धतीने त्याच तारखेला त्याचं आंदोलन ठरवण्यात येतं की बाबा त्याला उत्तर देऊ. आता ठरलंय आपण आंदोलन 26 तारीख आज. आजचा काय निकाल फायनल बबनराव तायवाडे काल म्हणले होते जसे तसं उत्तर देऊ, त्याला म्हणा इथं येऊन द्या म्हणा आज आझाद मैदानावर उत्तर द्यायला.
जो विरोध होतोय तो कशामुळे होत असेल?
त्याला वाटतं आमच्या ओबीसी ह्याच्यामध्ये ह्याचं आरक्षण जातं, आमचं 16% आरक्षण ऑलरेडी तुम्ही आजपासून 40 वर्ष तुम्ही खाल्लेलं आहे, आमचं ऑलरेडी आहेत ना, तुमच्या ह्याच्यात नाही ना, तुमचं जसेल तसं आरक्षण आहे, आमचं जे वाटा आहे तेच आमचं आम्ही मागतोय. तुम्हाला धक्का नाही लागतो, तुमचं तुमचं खा, आमचं आम्ही खातोय.
मग आता मुंबईमध्ये जर समजा आज जर घोषणा झाली तर?
आज जर घोषणा जर झाली, जरांगे पाटलांनी जर निर्णय जर घेतला, काय मान्य आहेत काय नाही ते GR वाचाय चालू आहे. आता 1-1.5 तासानंतर कळलंच काय मिळेल काय नाही. तर अजून तर काय न्यूज आली नाही, झालंय जाहीर काय म्हणून.
तर मग पुढे तुमचे पावलं कसे असतील?
काय नाही, आमचे एकच पावलं आहेत की बाबा जर त्याने जर नाही दिलं तर दिल्लीला जाणार आणि हे गेट ऑफ इंडिया आणि आझाद मैदान हे ला दिल्याशिवाय आम्ही हलणार नाही तिथून आझाद मैदानावरून.
दिल्लीला जाणार आहे, दिल्लीला जाणार, त्याला द्यावाच लागन आरक्षण. सरकारनं आमचं इतकं अंत पाहू नये इमानदारीनं. आम्ही काय सांगा, आम्ही लय परेशानीमध्ये आहे आणि याला आरक्षण द्यावायला पाहिजे याला. इतकं आमचा अंत पाहू बी नाही सरकारनं. कशामुळे पाहू राहिले आमचं हे अंत? विषयच नाही आला. काहून की आमचे तुम्हाला काय सांगा, आमच्या आई बहिणी ना अशा रोडवर झोपिले. आज मी सुद्धा तुम्हाला सांगतो, मी उपाशी आहे आज. कशामुळे मुंबईत आलो? आम्हाला मुंबई पाहायची हौस नाही आम्हाला. तुम्ही आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे आम्हाला. या सरकारने इतका अंत पाहून नाही तर मी याला आम्ही दाखवून देऊ, असा दाखवून देऊ.
जेवणाची व्यवस्था नाही आहे का मुंबईमध्ये?
मुंबई भरपूर आहे, पण काहून आम्हाला जेवायचंच नाही ना. काहून आम्ही आरक्षण घ्यायला आलेलो आहे, खूप सुविधा आहे, पण नाही जेवायचं आम्हाला. आणि यायला जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही उपाशी राहणार आणि मी उपाशी राहणार, हे मग आपला ठाम निर्णय आहे आपल्याला.
तर आता मनोज जरांगे पाटलांनी जो आदेश दिला तो कसा असेल?
आदेश काय द्यायला यानं?
आता मागण्या काही सूत्राकडून असं कळालं की मागण्या मान्य होत आहे म्हणून.
झाले पाहिजे. जरांगे दादाचा आम्हाला निर्णय येईन तोपर्यंत आम्ही ठाम राहणार. दादाचा निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही चालत राहणार, तिथं जाणार आणि 2 महिने आम्ही तिथं बसणार. सरकारला आमचा द्यावाच लागेल.